एके दिवशीची गोष्ट आहे, तुकोबारायांची वार्ता ऐकून एक काशीमधला ब्राह्मण तुकोबारायांना भेटण्याकरता देहू गावामध्ये आला. मजल दरमजल मजल दरमजल करत तुकोबारायांच्या गावामध्ये तो आला आणि आल्यानंतर त्याने जिजाऊ तुकोबारायांच्या घरी गेला. जिजाऊ साहेब भाकरी करत होत्या. त्यांनी आई आई साहेबांना विचारलं, म्हणे महाराज कुठे आहेत? जिजाऊ आई साहेब म्हटल्या, महाराज आत्ताच बहिर्देशाला गेलेत, थोडं दोन मिनिटं थांबा, ते येतील. तो फार लांबून आलेला होता, त्यामुळं त्याला काही तुकोबारायांना पाहण्याचा मोहच आवरत नव्हता. तो तसाच उठला आणि त्यांनी गावातल्या लोकांना विचारलं, नेमकं तुकोबाराय कोणत्या दिशेने गेलेत? आता गावकऱ्यांनी सांगितलं, या या दिशेला बाबा गेलेत ते. मग तो त्या दिशेने चालायला लागला. तो इतका जाड होता का किती होता म्हणा गेलं तर त्याची दाढी धरण्याकरता तीन माणसं पुढे होती. मग त्याच्या पायाचा आवाज किती मोठा असेल बरे? थप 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 त्याच्या पायाचा आवाज यायला लागला. आणि मग जसा त्याच्या पायाचा आवाज आला तसेच तुकोबाराय उठले आणि मुखामध्ये भगवंताचं नाम चिंतन आहे आणि तुकोबाराय घराच्या दिशेने चालायला लागले. तेवढ्यात हा तुकोबारायांना भेटला. त्याने तुकोबारायांना विचारलं, म्हणे तुकाराम कुठं आहे? तुको तुकोबाराय कुठं आहेत? त्यावेळेस तुकोबाराय म्हटले, मीच आहे तुकाराम. तो म्हटला, तुम्ही आहात? म्हणे हो मी आहे. म्हणे तुम्हाला काही वाटतं का नाही? तुम्हाला लोक महाराज म्हणतात आणि ज्या ठिकाणी ज्या घाण जागेमध्ये भगवंताचं नामस्मरण इतकं पवित्र आहे, विष्णू सहस्रनामामध्ये सुद्धा भगवंताच्या पवित्र किती नाम पवित्र आहे सांगितलंय महाराज. पवित्राणाम पवित्रम्यो मंगलानाम च मंगलम. मग इतकं पवित्र नाम आहे आणि तुम्ही इतक्या घाण जागेमध्ये भगवंताचं नाम चिंतन करता, तुम्हाला काही वाटत नाही? तुकोबाराय म्हणतात, काय करू, ही वाचा मला आवरतच नाही. कितीही गप्प बस गप्प बस शांत बस म्हटलं तरी ही ऐकतच नाही, काय करू? त्यावेळेस तो म्हणतो, कशी बरं ऐकत नाही, बघू बरं. त्याने तुकोबारायांची जीभ ओढून धरली. त्यावेळेस तुकोबारायांना नामस्मरण करता आलं नाही, पण तुकोबारायांच्या रोमा रोमातून विठ्ठल नामाचा घोष मात्र निघत होता. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. काय करू, ही वाचा मला आवरतच नाही. त्याने लगेच तुकोबारायांचे पाय पकडले आणि तुकोबारायांचा आशीर्वाद घेतला. तसं तुकोबाराय म्हणतात ही विदेही स्थिती देहामध्ये आम्ही असून सुद्धा आम्हाला देह भान राहत नाही. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विधेयी भोगू दशा.